महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
रयत क्रांती संघटना आगामी निवडणुका लढवणार, लातूर रोड येथील बैठकीत निर्णय. लातूर रोड येथील महालक्ष्मी हॉटेलात रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार सदाभाऊ खोत यांच्या आदेशानुसार कार्याध्यक्ष माननीय दीपक भाऊ भोसले व प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक सुहास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका लढवण्यासाठी रयत क्रांती संघटना मराठवाडा स्तरावरील दिनांक सहा रोजी आढावा बैठक पार पडली. या बैठकीला रयत क्रांती संघटनेचे कार्याध्यक्ष माननीय दीपक भाऊ भोसले, रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुहास पाटील, मराठवाडा अध्यक्ष शिवाजीराव पेठे, युवा नेते राहुल भाऊ मोरे, युवा अध्यक्ष गजानन राज बिंडे यांच्यासह लातूर, परभणी, जालना, धाराशिव, बीडसह मराठवाड्यातील सर्व जिल्हा अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. News fifteen मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, लातूर.
आपली रयत क्रांती संघटना सध्या राज्य सरकारच्या म्हणजे बरोबरीत असताना यावेळेच्या जे निवडणूक आहेत आपण लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे का?
हा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये रयत क्रांती संघटना व रयत क्रांती पक्ष स्वतंत्र निवडणुका लढवणार आहे. या बाबतीत या आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मंत्री आदरणीय आमदार सदाभाऊ खोत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या संघटनेचा विस्तार हा सहा विभागामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही मराठवाडा आणि विदर्भ दौऱ्यावर येत असताना आज आम्ही काही शेतकऱ्यांचे प्रश्न आणि अडीअडचणी सोडवणारी ही संघटना आहे आणि या संघटनेचे ध्येयधोरण आहे ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारी संघटना आहे. या बाबतीत आज आम्ही जे मागच्या चार महिन्यापूर्वी या महायुतीतील सरकारने जे आज जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी चे आश्वासन दिलेले होते, त्या आश्वासनाची परिपूर्ती शासन करत दिसत नाही असं दिसत असतानाच आम्ही एक अजेंडा घेऊन मराठवाडा आणि विदर्भ दौऱ्यावर आहे की तो म्हणजे आम्ही येत्या गुरुवारच्याला संपूर्ण राज्यभर आम्ही येत्या दहा तारखेला धरणे आंदोलन करत आहोत आणि सरकारचं लक्ष की शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे याकडे वेधण्याचा आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीने निर्धार करत आहोत. आणि मराठवाड्यातील संघटनेचा विस्तार करत असतानाच मराठवाड्यामध्ये जे स्थानिक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचे हे लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज या दौऱ्यावर येत आहोत. उद्या आमचा विदर्भ दौरा आहे आणि या सगळ्यांचा लेखाजोखा आम्ही आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांपुढे ठेवून या राज्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी जास्तीत जास्त सर्व समर्थकांनी पाठिंबा द्यावा एवढीच आमची सर्वांची विनंती राहील. आणि म्हणून मी एकदा रयत क्रांती संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की आपण आपल्या स्थानिक प्रश्नांना न्याय द्या आणि आपल्या सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना त्यांच्या बांधावर जाऊन त्यांचे प्रश्न समजून घ्या आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत राहा.